रडू नको, गप्प बस. तर साडेबारा वाजले तरी तू साडेबारा पावणे एक झालंय. तर या आरू रडा लागली. कुठं जायचं? पण चल जाऊ, चल चल. कुठं जायचं बाळाला? कुठं जायचं? मुंग्या बिंग्या चावा लागत. कुठं जायचं सांग बाळा तुला? हम्म? कुठं जायचं? चल जाऊ गाडीवर आपण, चल. हम्म? तर तू आज माझा एकही फोन उचल नाही तू. तर तुला मला गप्प बस. च जाऊ की आपण, रडू नको, गप्प. सावली ती सावली. घरात जायचं आपण. हां, गप. सगळ्या पक्क ही करून टाकलंय नाकंदी. कुठं जायचं? तर साडेबारा एक वाजले तरी तू पोरगी इतकी रडा लागली ना की तुझ्या तुझ्या चुकीमुळे झाले पूर्ण सगळं. तर तुला मला एकच सांगायचंय, तर पुरी पुरीवर जर का तू आरू गप, चल चल गाडीवर बस, बस गाडीवर, चल बस, चल जाऊ. नाही जायचं? नाही गाडीवर बसायचं? नाही बसायचं गाडीवर? बरं चल जाऊ, चल चल जाऊ, चल. रडू नको, गप. झोप, चल. नाही कर की. बरं नको. पोरीची थोडी जरी काळजी वाटत असेल ना तुला तर तू येशील माझ्याकडे नाही, फक्त पुरीकडे बघून तरी ये. चल चल जाऊ गाडी, चल चल चल. झोप की झोप. मग गाडी खेळायची आपण गाडी. चल गाडी खेळू, चल चल गाडी खेळू, चल चल बाळा गाडी खेळू. यायला करू नको आरो. चल इथं आता झोपू, झोपायचा टाइम झालाय, रात्र झालेली आहे. येड्यासारखं नको करू. तुला थोडं तरी काय वाटत असेल ना रे तू, तर तू येशील आता. ही आज तुला म्हणजे तुला काय वाटतं की मी म्हणजे तू इथं आल्यावर पुरीला पुरीला तुझ्यापाशी देऊन हे करण ती करण. गप्प बस आता, जाऊ तिथे. टिकली किती तुला खेळायला? टिकली खेळत बसते. चल आपण आपडी तपडी खेळू, चल ये, चल खाली बस, खाली बस, आपडी तपडी खेळू. चाव म्याव चाव म्याव करू, चल ये बस का बाय, चाव म्याव करू, चल तुला चाव म्याव शिकवू करा. खाली बस इथे. आता मला गुदू गुदू करायला तू, बस खाली. चल. भूक लागली तुला? काय खायचं का तुला? हा काय खायचं तुला? भूक लागली?
एवढं मग आमचा हाल करू नको रे तू. जर का लेकराची खरंच तुला काळजी असेल ना तर माझा फोन उचल तू. तुलाही बोलते ना तुझ्या आजोबाच्या भावाच्या नंबरवर फोन कर म्हणून, तर तुझ्या माहितीकडे सांगू माझा मोबाईल ती पाण्यात पडलाय, ती दुसरा होता नंबर होता ती. रडू नको, गप्प बस. कुठं जायचंय तुला? कुठं जायचं? जायचं? चल जाऊ, चल चल, रडायचं बंद कर, चल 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 जाऊया, चल चल चल. पूर्ण हाल लावलं आमची तू गेल्यापासून. पुरीवर जरा जरी प्रेम असेल तर ये माघारी आता तरी, एवढं ही करू नकोस. चल झालं, झोपणार काय आता? हम्म अरे पिलो, आरू आरू बा झोपणार कधी तू? झोपत नाही का तू आज? हम्म पप्पा आहे तुझा, पप्पा बशी झोप काय? हम्म तुला उद्या भूर नाही तुम्ही फिरायला. तुला काय आणायचं खेळायला, काय आणायचं तुला सांग. इकडे बघ, ये नक्की ती नको काढू. छी ती छी. टिकली लावायची तुला इथे, इथे टिकली लावायची, टिकली. चल टिकली लाव आपल्या आरूला. ये, रडायचं नाही काय, तू स्ट्रॉंग आहे ना, स्ट्रॉंग बाय आहे ना माझं तू, रडायचं नाही असं. तुझी टिकली लाव. निघते का नाही टिकली? हा निघली टिकली. आमचं स्ट्रॉंग बाळ आहे, बाळाच टिकली लावायची. आता झोपणार आमचं बाळ. टिकली लावली बाळाला आमच्या. ये टिकली लावली का नाही? आता छान छान दिसते बाबा, छान छान दिसते. काय अभि का काय काय करतो? अरे अभि काय रे, खवळतो का तिला? नाही नाही तुला काय नाही करत, चल निनी कर, निनी निनी कर, निनी कर. ओ बाहेर जायचं? अगं नाही बाहेर तिकडं आरुती. चल चल तुला बाहेर चल, चल कुठे दाखव मला, चल कोण. चल जाऊया, चल. कुठं जायचं? बाहेर पण नाही जायचं, बाहेर पण नाही जायचं तुला? चल इथे गाडी खेळू आपण, चल गाडी गाडी खेळू. दरो तुला गाडी आणली की मी.
तरी काय ऐक पण नाही. तर तू तू लवकरात लवकर घरी ये. मला फक्त तुला हे सांगणार, अजून व्हिडिओ काढण्याचा फक्त माझा उद्देश हे की तुझ्या तुला कळायला पाहिजे. तू तिकडं निवांत झोपली असशील, पण इथं माझे किती हाल होतात ना, माझे सोड ग, पण माझ्या पुरीचे किती हाल होतात ना हे तुला कळायला पाहिजे. काय पाहिजे तुला? काय हे देऊ? नीलपेंट लावते हाताला, नीलपेंट लावायची, धर नीलपेंट लाव आपण तुला. हात पुढे कर माझे, हात पुढे कर. लावू का तुला? मग झोपणार का? नीलपेंट लावल्यावर झोपणार? म्हणजे चल इथं बसून लावू आपण, ये चल तुला बस. दुसरं काय पाहिजे? काय पाहिजे दुसरं? दुसरं काहीच नाही की इथं, नाही इथं काय काय नाही इथं. चल तुला वॅसलीन देतो, चल ये इथं चल. हो इथं, हो इथं विक्स आहे, विक्स विक्स लावता येतं तिला. हो इथं धर धर धर, चल धर. गप रडू नको, गप. कुठं जायचं तर चल तुला सोडतो. खाली कोण नाही उतरायचं? काय आरू गप्प गप. चल अजून एक टिकलं, अजून एक टिकलं, टिकलं लावू आपण. चला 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 चला. बरं बरं. हे पण नाही पाहिजे तुला? काय ऐकच नाही बाबा खरंच. चल आपण गाडीवर जाऊया, चल चल आता गाडीवर जाऊया. धर लिंबू, लिंबू काय, चला आणि इधर गाडी चल, चल चल जाऊया, चल जाऊया, चल जाऊ तिकडं, चल चल तुला पोर चल चल तिथं आता गाडी चल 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 लवकर चल. बस बस गाडीवर चल. जायचं ना भूल? कुठं जायचं तुला सांग मला, कुठे जायचं बाळाला? जायचं?
चावी लावता येते आरू.
चल, तू नको बोलू म्हणा आम्हाला, नको बोलू. चल चल जाऊया, चल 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 बसतो मी पण, चल
कुठं चालली आरू?
चाललो आम्ही आता गावाला. आम्ही आम्ही पण नाही थांबत म्हणून आता इथं.
गावाला चालली? बघू.
तरी तू तुला माझ्याकडनं एकच अपेक्षा आहे, फक्त पुरीसाठी ये ग.
हे
खरंच तू येड्यासारखं करू नको. कसं आहे ना, हिची हाल करू नको तू. आपल्या आपले भांडण राहू दे साईडला, हिच्यासाठी तरी ये. ना तुला हिला घेऊन जायचं ना तर हिला तरी घेऊन जा. तसं काय करायचं असेल तू फक्त इथं समोर ये. समोर आल्यावर आपण बघू काय असेल ते, है ना? हम्म? चल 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 चल. कसं झोपायचं आता खरंच. चल गाडी नाही घेऊन, गाडी चालू नाही, आबीच्या गाडीत चावी आणू. चल चल आपली गाडी चालू नाही, चल रडायचं नाही. तू झोपल्यावर तुला उद्या मी चॉकलेट आणून देतो खायला. झोपणार ना तू आता? झोपणार तू? चल चल दुसऱ्या गाडीत चावी आणू, चल चल झोप.
बघितलं का, आई नसल्यावर बापाचे किती हाल होतात मुलं सांभाळायला. तरी तुम्हाला तुला एकच बोलायचं आहे की तू लवकर ये, अजून आपल्या पुरीला तिच्या आईची माया भेटते, त्यासाठी मी तुला ये म्हणतोय. माझं काय नाही आहे. जर का तुझं तिच्यावर प्रेम असेल ना तर तू येशील.